नमस्कार, मी सपना तुमचं सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण उपवासाचा डोसा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत आणि त्याचबरोबर नवरात्रीमध्ये चक्कीची भाजी बनवली जाते तर त्या भाजीची देखील रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. डोसे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भगर घेतली आहे. आता भगरीला काही भागामध्ये वरई देखील म्हटलं जातं. हे बघा, अशा मीडियम साईजमध्ये मी ही भगर घेतली आहे. दुकानामध्ये अगदी बारीक देखील भगर मिळते, पण अशी मीडियम साईजमध्येच भगर घ्यायची. त्यानंतर अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. आता एक वाटी जर का भगर घेतली तर अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा, हे प्रमाण लक्षात ठेवा. भगर आणि साबुदाणा व्यवस्थित प्रमाणातच घ्यायचा. जर प्रमाण चुकलं तर आपले डोसे बिघडतात, डोसे व्यवस्थित होत नाही. आता हे 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने ही भगर आणि साबुदाणा व्यवस्थित धुवून घ्यायचा. 2 ते 3 पाण्याने ही भगर धुवायची, म्हणजे भगरीमध्ये जी काही छोटी मोठी घाण असेल ती घाण निघून जाते. तर हे बघा, इथे मी 3 पाण्याने ही भगर आणि साबुदाणा व्यवस्थित धुवून घेतला. आता यामध्ये भगरीच्या आणि साबुदाण्याच्या वरती पाणी येईल इतपत पाणी टाकायचं आणि हे एकदा चमच्याने मिक्स करून यावर झाकण ठेवून हे आपल्याला 2.5 ते 3 तास भिजवून घ्यायचं आहे. आता ही जी भगर आहे ही तुम्ही रात्री भिजत घातली तरीही चालेल, पण मी इथे 2.5 तास भिजवले आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एक दिवस आधी रात्री ही भगर भिजत घातली आणि दुसऱ्या दिवशीचे डोसे बनवले तरीही चालेल. फक्त साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला पाहिजे. तर हे बघा, मी तुम्हाला इथे दाखवते तर तुम्हाला समजत असेल साबुदाणा पूर्णपणे भिजला आहे. इथे मी 2.5 ते 2.75 तास हे भिजवून घेतलं आहे. आता भगर आणि साबुदाणा एकत्र करून घ्यायचा आणि हे सर्व आपल्याला मिक्सरवरून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता मी ज्या पद्धतीने भगर आणि साबुदाणा पाण्यातून सेपरेट करते अशाच पद्धतीने भगर आणि साबुदाणा व्यवस्थित पाण्यातून सेपरेट करून ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये दळताना जास्त पाणी टाकायचं नाही. जर का आपण जास्त पाणी टाकलं तर हे बॅटर जास्त पातळ होईल आणि हे बॅटर जर का जास्त पातळ झालं तर आपले डोसे व्यवस्थित बनणार नाही. त्यासाठी जितकं पाणी आपल्याला काढता येईल तितकं पाणी सेपरेट काढून मगच ही भगर आणि साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची. मी ज्या पद्धतीने भगर आणि साबुदाणा टाकते त्या पद्धतीने तुम्हाला समजत असेल मी पाणी सेपरेट आणि साबुदाणा भगर सेपरेट करते. आता हे दळून घेण्यापूर्वी यात 2 चमचे दही टाकायचं आहे. दही टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, तुम्हाला जर का दही त्यात आवडत नसेल नाही टाकलं तरीही चालेल. पण दही टाकल्यामुळे डोसे खायला छान लागतात, कारण आपण जी भाजी बनवणार आहे ती भाजी तिखट आहे आणि त्यामध्ये डोशात थोडंसं दही टाकलं की त्या भाजीसोबत जेव्हा आपण डोसे खातो ते आंबट तिखट अशा प्रकारे लागतं, त्याची टेस्ट छान लागते. त्यासाठी तुम्हाला दही टाकायचं असेल तर टाका आणि नसेल टाकत तर एकदा नक्की दही टाकून आणि ही रेसिपी ट्राय करून बघा.
हे आपल्याला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने 3 ते 4 चमचे आपण यात पाणी टाकू शकतो. थोडंसं खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम साईजमध्ये हे वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळ देखील नाही आहे. दळताना जास्त पाणी टाकलं तर ते बॅटर जास्त पातळ होईल, त्यामुळे आपण नंतर पाणी ॲड करणारच आहोत. त्यामुळे दळताना जितकं कमी पाणी टाकून तुम्हाला हे दळता येईल त्या पद्धतीने दळून घ्यायचं. बॅटर तयार झालं आहे, ते एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे बॅटर थोडंसं घट्ट आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला ॲड करावं लागेल, तर त्यासाठी लागता लागता पाणी यात ॲड करायचं. आता इथे मी साधारणतः अर्धा कप पाणी टाकून घेते. आता हे पाणी ह्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकाच दिशेने हे आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आपण जेव्हा हे मिश्रण मिक्स करत असतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की हे मिश्रण किती घट्ट आहे आणि याला किती पाण्याची गरज आहे. त्या हिशोबाने यात पाणी टाकायचं आणि ते मिश्रण व्यवस्थित एकाच दिशेने फेटून घ्यायचं. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने हे बॅटर तयार झालं पाहिजे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मीठ इथे अंदाजानेच टाका, कारण आपण भाजी देखील बनवणार आहोत आणि भाजीमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे डोस्यांमध्ये विचारपूर्वक मीठ टाका आणि एकाच दिशेने हे सर्व बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून हे आपल्याला 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित फर्मेट होईल. 10 मिनिटांसाठी आपण मिश्रण फर्मेट व्हायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण इथे भाजी बनवून घेऊ. आता नवरात्रीसाठी चक्कीची भाजी बनवली जाते, तर त्याचीच आपण आज रेसिपी बघणार आहोत. इथे मी पावशेर चक्की घेतली आहे. आता चक्कीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. मी ज्या पद्धतीने चक्की बारीक कट करते त्या पद्धतीने ही चक्की व्यवस्थित बारीक चिरून घ्यायची. आता ह्या चक्कीची जी मागची ग्रीन कलरची साल आहे ती देखील कोणी कोणी काढतं, तुम्हाला काढायची असेल तर तुम्ही ती काढून घेऊ शकता. तर हे बघा, मी अशा बारीक साईजमध्ये ही चक्की कट करून घेतली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मीडियम साईजमध्ये आणि थोडेसे उभ्या आकारामध्ये ही कट करून घेतली. आता ही कट केलेली चक्की एका भांड्यामध्ये काढून घेऊ. ही चक्की आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. आता ही चक्की आपण अगोदर देखील धुवून घेऊ शकतो, पण अगोदर धुतली तर चक्की आपल्याला व्यवस्थित चिरता येत नाही, कट करता येत नाही. आणि ही चक्की तिथे बाजारामध्ये कट करून ठेवलेलं राहता तर त्याच्यावर धूळ खूप बसते, त्यामुळे भाजी शिजवण्या अगोदर चक्की धुवूनच घ्या, कारण बरंच पाणी खराब निघतं. चक्की धुतल्यानंतर तुम्हाला दिसेलच पाणी किती खराब निघालंय. आता ही धुतलेली चक्की सेपरेट भांड्यामध्ये काढून घेऊ. ही चक्की काढताना पाण्यामधनं व्यवस्थित निंतरून घ्या, कारण ह्या चक्कीला देखील शिजवताना पाणी सुटतं, त्यामुळे जितकं आपल्याला ह्या चक्कीचं पाणी निंतरून घेता येईल तितकं पाणी निंतरून घ्या. आणि हे बघा, चक्की धुतलेलं पाणी किती खराब निघालं आहे.
आता इथे मी भाजी बनवण्यासाठी एक वाटण तयार करून घेते. त्यासाठी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि एक अर्धी छोटी वाटी शेंगदाणे घेतले. आता हे आपल्याला व्यवस्थित खूप जाड नाही आणि खूप बारीक देखील नाही, मीडियम साईजमध्ये दळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी हे दळून घेतलं आहे. जास्त जाड नाही आहे आणि जास्त बारीक देखील नाही आहे, थोडंसं मीडियम साईजमध्ये आहे. आता इथे वाटण तयार झालं आहे. आपण पटकन भाजी बनवून घेऊया. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर जो आपण वाटून घेतलेला मसाला होता तो यात टाकून घ्यायचा. आता जर का तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही इथे जिरेची फोडणी दिली तरीही चालेल. आमच्याकडे उपवासाला जिरे वगैरे काही खाल्लं जात नाही, त्यासाठी मी इथे जिरेची फोडणी नाही दिली. तुमच्याकडे कोथिंबीर वगैरे चालत असेल तर तुम्ही ह्या भाजीला कोथिंबीरचा देखील वापर करू शकता. तर हे बघा, तेल गरम झाल्यानंतर आपण वाटण टाकलं, त्या तेलामध्ये हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं. मीडियम गॅसवर ही मिरची आणि शेंगदाणे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आणि त्यानंतर आपण जी चक्की कट करून घेतलेली होती ती यात टाकून घेऊ. मसाल्यामध्ये हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मीडियम गॅसवर हे व्यवस्थित परतून घ्यायचं. मसाल्यामध्ये चक्की व्यवस्थित परतून झाल्यानंतर यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण डोस्यांच्या मिश्रणामध्ये देखील मीठ टाकलं आहे, तर त्या अंदाजाने या भाजीमध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ही भाजी तुम्ही लाल मिरचीची देखील बनवू शकता. ज्या आपल्या वाळलेल्या मिरच्या असतात, खूड मिरची म्हणतात त्याला, त्या मिरचीची देखील ही भाजी बनवू शकता. पण ही भाजी हिरव्या मिरचीची बनवून बघा, खरंच खूप टेस्टी लागते खायला. इथे भाजी व्यवस्थित परतून झाली आहे. आता आपण कढईवर झाकण ठेवून ही भाजी 5 ते 6 मिनिटं शिजवून घेऊ. भाजी शिजते तोपर्यंत इकडे डोसे बनवून घेऊ. डोश्यांचं मिश्रण देखील व्यवस्थित फर्मेंट झालं आहे. आता डोसे बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिक तव्याचा वापर करते. शक्यतो नॉनस्टिक तवाच वापरा, कारण नॉनस्टिक तव्याला डोसा चिटकत नाही आणि अगदी व्यवस्थित शिजतो. पलटी करताना तो कुठेही तुटत नाही. हे बघा, मी ज्या पद्धतीने ह्या पॅनमध्ये डोशाचं बॅटर टाकून घेते त्याच पद्धतीने टाकायचं. डायरेक्टमध्ये टाकू नका, कारण पॅनमध्ये जास्त गरम झालेला असतो आणि आपण हे बॅटर जर का डायरेक्टमध्ये टाकलं तर तो डोसा आपला चिटकू शकतो आणि पलटी करताना डोसा तुटून जातो. त्यामुळे मी ज्या पद्धतीने पॅनच्या कडेने हे बॅटर टाकलं अगदी त्याच पद्धतीने कडेने टाकत टाकत मग मध्ये यायचं. बॅटर टाकण्या अगोदर पॅन व्यवस्थित गरम करून घ्यायचा आणि नंतर गॅस कमी करून मगच डोस्याचं बॅटर टाकायचं. आणि बॅटर टाकून झाल्यानंतर गॅस पुन्हा मीडियम करायचा. मीडियम गॅसवर हा डोसा व्यवस्थित शिजवून घ्यायचा.
डोश्याची जी खालची बाजू आहे ती थोडी शिजत आल्यानंतर कडेने अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि डोसा व्यवस्थित पलटी करून घ्यायचा. तर हे बघा, डोश्याची जी खालची बाजू आहे ती किती व्यवस्थित शिजली आहे, डोसा व्यवस्थित भाजला गेला आहे आणि यामध्ये आपण कोणताही सोडा वापरला नाही तरी डोश्याला जाळी बघा किती छान आली आहे. दोन्ही साईडने डोसा व्यवस्थित भाजून घ्यायचा. हे बघा, मी अगदी कमी तेलाचा वापर करते. अगदी कमी तेल लावून मी हा डोसा व्यवस्थित भाजून घेतला. तुम्ही बघू शकता डोसा अगदी मऊ लुसलुशीत बनून तयार झाला आहे. दोन्ही साईडने डोसा व्यवस्थित भाजायचा. आता जर का तुम्हाला हा थोडासा क्रिस्पी पाहिजे असेल तर मीडियम गॅसवर हा डोसा जरा जास्त वेळ भाजून घ्या, म्हणजे त्या डोस्याला जरा क्रिस्पीपणा येईल. मी अजून एकदा हा डोसा बनवून दाखवते. तर हे बघा, पुन्हा एकदा पॅनला तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतर डोश्याचं जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने बाहेरून टाकत टाकत मग मध्ये यायचं. आता हे डोसे जर का तुम्हाला तिखट खायचे असेल तर यामध्ये थोडीशी हिरवी मिरची आणि शेंगदाणे एकत्र दळून ह्या ज्या डोसेच्या बॅटरमध्ये ते मिक्स करायचं आणि ते मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ते डोसे बनवायचे, तसे देखील छान लागतात. पण आता इथे मी भाजी बनवली त्यामुळे हे डोसे मी इथे फिक्केच बनवले. तुम्हाला जर भाजी बनवायची नसेल तर तुम्ही यात थोडीशी हिरवी मिरची आणि शेंगदाणे ॲड करू शकता. तर हे बघा, इथे दुसरा डोसासुद्धा बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता हा डोसा कुठेही तुटला नाही आहे आणि दोन्ही बाजूनी देखील व्यवस्थित भाजला गेला आहे. डोशाला तुम्ही जाळी बघू शकता, अगदी छान आले आहे. अगदी मऊ आणि लुसलुशीत डोसे बनवून तयार झाले आहे. डोसे झाले तोपर्यंत इकडे भाजी देखील शिजत होती. डोसे बनवून तयार झाले आणि इकडे भाजी देखील शिजली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली इथे चक्कीची भाजी शिजून तयार झाली आहे. आता गरमागरम भाजी आणि गरमागरम डोसे सर्व करूया. मी ज्या पद्धतीने ही भाजी बनवली आहे त्या पद्धतीने तुम्ही जर का ही भाजी कधी बनवली नसेल किंवा कधी खाल्ली नसेल तर एकदा नक्की बनवा आणि नक्की खाऊन बघा, खरंच खूप छान लागते. आणि आपण जे डोसे बनवले त्या डोस्यांसोबत ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. त्याचबरोबर दह्यासोबत देखील ते डोसे अगदी छान लागतात खायला आणि अगदी कमी वेळेत ही रेसिपी बनवून तयार होते. तुम्हीसुद्धा ह्या नवरात्रीमध्ये ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.